मी ऐश्वर्या, मी एक ॲक्ट्रेस होते. माझ्या कामाने मला खूप प्रसिद्धी मिळवून दिली होती. सकाळी सकाळी मला राघवचा फोन आला. राघव म्हणजे माझा होणारा नवरा. तो माझ्यावर खूप प्रेम करत होता. तो मला म्हणाला, मी खूप नशीबवान आहे, तू मला मिळालीस. आपल्या लग्नाला अजून एक आठवडा बाकी आहे, पण मला तुझ्याशिवाय करमतच नाही. कधी एकदा आपलं लग्न होते असं झालंय मला. त्यात तुझी सासू नाराज होऊन बसली आहे, कारण तू जास्त कोणाला आमंत्रण द्यायला नकार दिला आहेस ना, त्यामुळे. मी त्याला म्हणाले, त्यांचंही बरोबर आहे. तू त्यांचा एकुलता एक मुलगा आहेस. त्यांचीही काही स्वप्न असतील तुझ्या लग्नाबद्दल. पण जर आपल्या लग्नाची न्यूज सोशल मीडियावर पसरली तर खूप गर्दी होईल. मला अगदी साध्या पद्धतीने लग्न करायचं आहे. आणि मी विषय बदलला. आमचं बोलणं चालूच होतं तोपर्यंत तिथे राघवची आई आली आणि त्या राघवला म्हणाल्या, तुमच्या लग्नासाठी फक्त एकच आठवडा उरला आहे, त्यामुळे आता लग्नाच्या तयारीला लाग. त्याने फोन ठेवून दिला. पण मला माझा भूतकाळ आठवल्यावर खूप भीती वाटत होती, कारण माझी अगोदर पाच लग्न मोडली होती आणि लग्न मोडणारे पण माझे फॅन्स होते. कोणीतरी माझ्या नकळत माझे बाथरूममधले व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केले होते आणि असं दाखवण्यात आलं होतं की मी अश्लील पिक्चरमध्ये काम करते. त्यामुळे माझी इमेज खूप डाऊन झाली होती. पण माझ्या आईने आणि माझ्या मोठ्या बहिणीने मला खूप आधार दिला होता. गेल्या काही वर्षात या सगळ्या प्रकरणामुळे मी माझ्या करिअरपासून थोडी लांबच होते. पण माझी आई आणि माझ्या मोठ्या बहिणीच्या सपोर्टमुळे मी माझं काम परत जोमाने सुरू केलं होतं आणि माझ्या टॅलेंटने आज मला मोठी ॲक्ट्रेस बनवलं होतं. राघव हा खूप मोठा बिझनेसमॅन होता आणि तो स्वभावाने देखील खूप चांगला होता. पण मला या गोष्टीची भीती वाटत होती की मी राघवला गमावणार तर नाही ना. मला नेहमी असं वाटायचं, भूतकाळात जे काय झालं ते आता होणार नाही कशावरून. पण आई मला समजावत होती की झालं गेलं सगळं विसरून जा आणि आता नव्याने सुरुवात कर. एक दिवस अचानक आमच्या घरी माझी बेस्ट फ्रेंड नलिनी आणि नितीन दोघे आले होते. मी नितीनला बघून खूप आश्चर्यचकित झाले, कारण कधी काळी मी नितीनवर प्रेम केलं होतं. पण झालं असं होतं की माझी बेस्ट फ्रेंड नलिनी त्याच्यावर खूप प्रेम करत होती आणि तोही तिला लाईक करत होता. त्यामुळे मी त्याला मागे सोडलं आणि माझ्या करिअरवर फोकस केला. तसं तर आम्ही तिघेही थिएटरमध्ये काम करत होतो आणि आता त्या दोघांनी लग्नही केलं होतं. नितीनला बघून माझ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या. त्याला बघून माझं जुनं प्रेम मला आठवलं.
मी आईला म्हणाले की आई, मी तर तुला सांगितलं होतं ना की माझ्या लग्नासाठी कोणालाही बोलवायचं नाही, मग तू या दोघांना का बोलवलंस? तर नलिनी म्हणाली, असं काय करतेस, तुझं लग्न आहे आणि मी येणार नाही असं कसं शक्य आहे? नलिनी आणि नितीन आमच्या शेजारी राहायला आले होते. नलिनी मला म्हणाली की तुझ्या लग्नाची सगळी जबाबदारी मी घेणार आणि ती मला माझ्या रूममध्ये घेऊन आली. आम्ही दोघी इकडच्या तिकडच्या गप्पा मारू लागलो. तेव्हा तिचं लक्ष माझ्या लग्नातल्या शालूवर गेलं. तिने माझ्याकडे हट्टच धरला की मला तुझा शालू नेसून दाखव. माझा नाईलाज झाला. ती मला म्हणाली, तू चेंज कर तोपर्यंत मी चहाचं बघून आले. मी माझ्या लग्नाचा शालू नेसला आणि खाली आले. नितीन तर माझ्याकडे एकटक बघतच राहिला होता. त्या शालूमध्ये मी खूपच सुंदर दिसत होते. नलिनीने तर माझ्याकडे बघून माझी नजरच काढली. सगळेजण माझं खूप कौतुक करत होते. तोपर्यंत माझ्या मोबाईलवर कोणाचा तरी मेसेज आला. मी तो मेसेज उघडून बघितला तर त्यात एक रोमॅन्टिक शायरी होती. मी खूप घाबरले होते, पण लग्नाच्या घाई गडबडीत मी तो मेसेज विसरून गेले. दुसऱ्या दिवशी माझी हळद होती. हळद झाल्यानंतर मी बाथरूममध्ये आंघोळीसाठी गेले तर बाथरूममधलं पाणी गेलं होतं. नलिनी मला म्हणाली, काही हरकत नाही, तू माझ्या घरी जाऊन आंघोळ करू शकतेस. आणि तिने मला आंघोळीसाठी तिच्या घरी नेलं. आंघोळ केल्यानंतर मी सरळ माझ्या घरी निघून आले आणि मी घरी पोहोचले तोपर्यंत माझ्या मोबाईलवर अजून एक मेसेज आला होता. तीही एक रोमॅन्टिक शायरी होती आणि त्याखाली मी आंघोळ करत असलेला व्हिडिओ होता. तो व्हिडिओ बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. आता मला खूपच भीती वाटू लागली होती. तेव्हा मला नितीनवर संशय आला. मी धावतच नितीनकडे गेले आणि त्याला एक जोराची कानाखाली मारली आणि त्याला म्हणाले की तूच हे सगळं केलं आहेस ना, तुझं जर माझ्यावर प्रेम होतं तर तू तेव्हाच व्यक्त केलं असतं तर आता ही वेळ आली नसती. मी त्याला म्हणाले की प्लीज माझ्या आयुष्याशी खेळू नको, मला आता सुखाने जगू दे. मी हे बोलतच होते तेवढ्यात मी चक्कर येऊन जमिनीवर पडले. मी बेशुद्ध अवस्थेत होते. जेव्हा मला जाग आली तेव्हा मी नलिनीच्या बेडरूममध्ये होते आणि नितीन माझ्या बाजूला बसला होता. मी तिथून ताडकन उठले आणि माझ्या घरी निघून आले. दुसऱ्या दिवशी माझं लग्न होतं. त्या दिवशी नलिनीने आणि माझ्या बहिणीने मिळून मला खूप छान पद्धतीने सजवलं होतं. पण तेवढ्यात माझ्या आईला माझ्या सासूचा फोन आला. फोनवर आईने जे काही ऐकलं ते ऐकून आईला खूप मोठा धक्का बसला आणि ती चक्कर येऊन जमिनीवर कोसळली.
मला आता कळून चुकलं होतं की नेमकं काय झालं असावं, कारण कोणीतरी तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला होता. आता मला जगण्याची इच्छाच उरली नव्हती, म्हणून मी माझ्या बेडरूममध्ये गेले आणि माझ्या आईसाठी एक चिठ्ठी लिहून ठेवली आणि विषाची बाटली तोंडाला लावणारच, तेवढ्यात तिथे राघव आला. त्याने माझ्या हातातून ती बाटली हिसकावून घेतली आणि मला जोरात कानाखाली मारली. म्हणाला, तुला असं करण्याचा हक्क कोणी दिला? तुला काय वाटलं की आईने लग्न मोडलं म्हणून मी तिचं ऐकेन? अजिबात नाही. मी लग्न केलं तर तुझ्याशीच करेल, नाही तर कोणाशीच नाही. मला सगळं काही कळलं आहे की हे सगळं कोणी केलं आहे ते. आणि त्याने मला जे काही सांगितलं त्यावर माझा विश्वासच बसत नव्हता, कारण हे सर्व करणारी व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून माझी बेस्ट फ्रेंड नलिनी होती. राघवने नलिनीला माझ्यासमोर उभा केलं आणि तिला सगळं खरं खरं सांगण्यासाठी पोलिसांची धमकी दिली. तेव्हा तिने खरं खरं सांगायला सुरुवात केली. ती म्हणाली की ऐश्वर्या, मी आणि नितीन एकत्र काम करत होतो. मी आणि ऐश्वर्या आम्ही दोघी एकाच लेवलला काम करत होतो. पण ऐश्वर्या माझ्यापुढे कधी निघून गेली हे माझं मलाच कळालं नाही आणि याच गोष्टीचा त्रास मला होत होता. मला तुझ्यासारखं खूप मोठं ॲक्ट्रेस व्हायचं होतं, तिच्यासारखं खूप सारा पैसा कमवायचा होता, खूप सारी प्रसिद्धी मिळवायची होती. पण मी एक हाऊसवाईफ बनून राहिले आणि ऐश्वर्या माझ्यापेक्षा खूप पुढे निघून गेली आणि हीच गोष्ट मला सारखी त्रास देत होती. म्हणून मी तिचा बदला घ्यायचं ठरवलं आणि प्रत्येक क्षणाला मी तिचा पाठलाग करत होते. ते सगळे व्हिडिओज मी शूट केले होते आणि तिला ब्लॅकमेलही मीच करत होते. या अगोदरची लग्नही मीच मोडली होती. आताही मला तेच करायचं होतं. पण राघव तिच्यावर मनापासून प्रेम करतो हे मला आता समजलं. या अगोदर सगळे तिच्या सौंदर्याला आणि प्रसिद्धीला भुलले होते, पण त्यांना त्यांची इज्जत जास्त महत्त्वाची होती. पण राघव तसा नाही. तो ऐश्वर्यावर खूप प्रेम करतो आणि त्यामुळेच तो माझ्यापर्यंत पोहोचू शकला. त्यावर माझी आई नलिनीला म्हणाली, तू जे काही केलंस तो खूप मोठा गुन्हा आहे. माझ्या मुलीची बदनामी करून तुला काय मिळालं? तुला शिक्षाही करावीच लागेल. आणि माझ्या आईने पोलिसांना फोन केला. पोलीस आल्यानंतर पोलिसांना सगळं प्रकरण समजलं आणि त्यांनी नलिनीला अटक केली. आता माझं आणि राघवचं लग्न झालं आहे. मी आता माझ्या आयुष्यात सुखासमाधानाने संसार करत आहे. मी आता करिअरपेक्षा माझ्या संसाराला महत्त्व देते, कारण या प्रसिद्धीपेक्षा आपली माणसं ही आपला आधारस्तंभ असतात.